श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, सध्या पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर जास्त वेळ न घालवता पितृपक्ष म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा काळ, जो पूर्वजांना समर्पित असतो. अशी श्रद्धा आहे की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि दानधर्माचे विधी केले जातात. हा काळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला जातो, कारण हा पूर्वजांच्या स्मरणार्थ असतो. तर पितृपक्षाचे महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया.
भारतीय परंपरेतील पौराणिक कथेनुसार पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी यामधील विशेष क्षेत्रात राहतात, त्याला पितृलोक म्हणतात. असे मानले जाते, पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील तीन पिढ्या. मृत्यूचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्रभारी असतो. असे मानले जाते की पहिल्या पिढीला जेव्हा स्वर्गात नेले जाते तेव्हा दुसऱ्या पिढीतील एक सदस्य मरण पावतो. पितृलोकांमध्ये गेलेल्या तीन पिढ्यांची विधी केली जाते. श्राद्ध जर विधीपूर्ण, समर्पण, प्रेम आणि आदराने केले तर पूर्वज प्रसन्न होतात आणि नकारात्मक शक्तीपासून आपले रक्षण करून आपल्याला समृद्धी आणि यश प्रदान करतात. पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळवण्याव्यतिरिक्त आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार असतो. कधीकधी त्यांनी केलेल्या दुष्कृत्यांमुळे त्यांना मृत्यूवरही शांती मिळत नाही. सध्याच्या पिढीला त्यांच्या पूर्वजांच्या अशांततेने कष्ट होऊ शकते. अशात त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी श्राद्ध हा एक मार्ग मानला जातो. श्राद्धातील तर्पणविधी पार पाडल्याने त्यांना त्यांच्या पापांसाठी मनशांती मिळू शकते. प्रामुख्याने अपघात किंवा आत्महत्येमुळे झालेल्या अनैसर्गिक मृत्यूमुळे परलोकात जाण्यास आत्म्याला व्यत्यय येत असल्याचे मानले जाते. या अनपेक्षित मृत्यूचे परिणाम दूर करून आत्म्याला शांती मिळावी यासाठी श्राद्धात तर्पणविधी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करणे पुण्यकारक असते, म्हणून पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. तर हे होते पितृपक्षाचे महत्त्व. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.